एक. हाडे मजबूत करते. अनेकांना हाडांशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. अक्रोडमध्ये असलेले अल्फालिनोलेनिक ॲसिड तुमची कमकुवत हाडे मजबूत करते. हाडे कमकुवत झाली असतील तर रोज सकाळी अक्रोडचे सेवन करावे. भिजवलेले अक्रोड रिकाम्या पोटी खाल्ल्याने हाडे आणि दात मजबूत होतात. दोन. वजन कमी करण्यास मदत. हिवाळ्यात अनेकांचे वजन वाढते, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी अक्रोडचे सेवन करावे. भिजवलेल्या अक्रोडाचे सेवन केल्याने शरीराचे वाढते वजनही नियंत्रित करता येते. अक्रोडमध्ये प्रथिने, फायबर आणि जीवनसत्वे भरपूर असतात, ज्यामुळे भूक कमी होते आणि शरीराला ऊर्जा मिळते. याशिवाय त्यात कमी कॅलरी सामग्री आहे जी वजन नियंत्रित करते. तीन. त्वचा चांगली राहते. हिवाळ्यात लोकांची त्वचा कोरडी पडते, त्यामुळे अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. जर तुम्हाला तुमची त्वचा मऊ आणि कोमल ठेवायची असेल तर रोज अक्रोड खा, यामुळे तुम्हाला सुंदर आणि निरोगी त्वचा मिळेल. चार. मेंदूसाठी फायदेशीर. ज्यांची स्मरणशक्ती कमकुवत आहे किंवा विसरण्याची समस्या आहे त्यांनी रोज अक्रोडाचे सेवन करावे. अक्रोडमध्ये असलेले व्हिटॅमिन ई, ओमेगा तीन फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट्स यांसारखी पोषक तत्वे तुमचा मेंदू निरोगी ठेवण्यास मदत करतात. अक्रोड खाल्ल्याने मेंदूतील रक्ताभिसरण वाढते, ज्यामुळे ऑक्सिजन आणि पोषक तत्वे मेंदूपर्यंत सहज पोहोचतात आणि मेंदूचे आरोग्य सुधारते. पाच. कर्करोगाचा धोका कमी होतो. अक्रोडाचे सेवन केल्याने कर्करोगापासून बचाव होतो. यामुळे prostate cancer, colorectal cancer, breast cancer यांसारख्या आजारांचा धोका कमी होऊ शकतो. अक्रोडमध्ये पॉलिफेनॉल एलाजिटानिन्स आढळतात, जे तुम्हाला कर्करोगापासून वाचवण्यास मदत करतात. सहा. अक्रोड खाल्ल्याने तणाव दूर होतो आणि झोपही चांगली लागते. मन शांत करण्यासाठी अक्रोड खावे. सात. रक्तदाबाच्या रुग्णांनी अक्रोड जरूर खावे. यामुळे रक्तदाब नियंत्रित राहून ऊर्जा टिकून राहण्यास मदत होते. आठ. अक्रोड खाल्ल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होते. यामुळे शरीरातील चांगल्या कोलेस्टेरॉलचे प्रमाण वाढते. नऊ. शरीरावर एखाद्या भागामध्ये आपल्याला वेदना, जळजळ होत असेल किंवा सूज आली असेल तर त्या ठिकाणी अक्रोडच्या सालाचा लेप लावा, आराम मिळेल. दहा. अक्रोडची पाने चावल्याने आपल्या दातात होणाऱ्या वेदना कमी होतात. अकरा. रोज अक्रोड खाल्ल्याने शरीरावर होणाऱ्या सफेद डागांची समस्या दूर होते.
बारा. डाएटमध्ये दररोज पाच अक्रोड आणि पंधरा ते वीस मनुक्यांचा समावेश केला तर अनिद्रेची समस्या दूर होते. अक्रोडमध्ये मेलाटोनिन आढळून येतं जे झोपेसाठी परिणामकारक ठरतं. तेरा. अक्रोड लिव्हर संबंधित समस्या, थायरॉइड, सांधेदुखी तसेच पिंपल्स, डायबेटीज यांसारख्या समस्या दूर करण्यासाठी मदत करतं. चौदा. गरोदर महिलांसाठी अक्रोडचं सेवन करणं अत्यंत फायदेशीर ठरतं. पोटातील बाळाला पोषण पुरविण्यासाठी अक्रोड मदत करतं.